राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. पुणे, नाशिक, Nanded, Latur आणि जळगाव जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलंय. अवकाळी पावसामुळे पिकांसह फळबागांचं मोठं नुकसान झालंय. राज्यामधील पंधरा जिल्ह्यांना आजही अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे, नाशिक, Nanded, Latur आणि जळगावमध्ये अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलेला आहे. आपण ही दृश्य बघतोय, नाशिक, जळगाव, पुणे, नाशिक, जळगाव, पुणे या ठिकाणी सुद्धा अवकाळी पाऊस जोरदार झालेला आहे आणि फळबागांचं विशेषतः मोठं नुकसान झालंय. पंधरा जिल्ह्यांमध्ये आज सुद्धा अवकाळी पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. आपण ही दृश्य बघतोय ती जळगाव जिल्ह्यामधील आहेत. अवकाळी पावसानं गारपीट सुद्धा झाली आणि त्या ठिकाणी फळबागांचं सुद्धा मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. ही पुण्यामधील दृश्य आहे. पुण्या पुणे जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसानं झोडपलेलं आहे. विविध ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यानं शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय.